तर Me kokani Shilpa आज आमच्याकडं चाललेलं आहे अं, गर काजवायचे फणसाचे कसे तळतात ते तुम्हाला दाखवतो,
तळायचं.
कसे बनवतात ते दाखवत.
बनवतात आहेत ते, सॉरी. आणि अं, हे बघा, ही माझी बहीण.
थांबायचा.
हे अंजू, हाय हाय.
हाय बोल हाय.
आणि ते बघा, तुम्हाला दाखवते रेसिपी. अंजू दाखव ते.
हे मिठाचं आणि हळदीचं पाणी.
ते दाखव, ते दाखव. हा, माझी हे काढते. हा.
हे बघा, हे असं चुलीवर मस्त कढई ठेवलेली आहे
कापणी आम्ही आहे ना हे कापून घेतलेले आहे बघा, असं एकदम आहे ना बारीक करायचे असतात.
आणि हे असं तळून काढायचं. हे बघ,
ते दाखवलं नाही जरा
हे बघा.
थांब जरा, ते गरे दाखवत आहे.
चुकलं आमचं, जरा समजून घ्या. असे ना एकदम बारीक कापायचे असतात.
हा,
आणि हे कापून झाले ना की हे मिठाचं आणि हळदीचं
आणि हे बघा, आणि हळदीचं
थांब, एका एका
पाणी करायचं.
पाणी आहे.
एका एका सांगायचं असतं ते.
मिठाचं आणि हळदीचं पाणी करून ठेवायचं. तेल कसलं घेतलं का?
खोबरेल तेल.
खोबरं.
खोबरेल तेल घ्यायचं कढईमध्ये. चुलीवरती करा, स्टो स्टोवीवरती केलात तर तुमची वाट लागेल,
हे बघा,
वाट लागेल ना, जास्त लागेल.
खोबरं.
जास्त तुमची गॅस संपेल तुमची.
मेहनत जास्त लागेल.
गॅस संपेल तुमची चुलीवरती केल्याने.
आता आता दाखवतो तुम्हाला बघा.
बेग्या.
काय काढले
हे बघा, हे काढून घेतले.
हे असं ताटात काढून घ्यायचं आणि नंतर पिशवीत थोडं थंड झाल्यावर करायचं. हे असे सोडायचं
आता हे असं एका साईडला टा सोडायचं
ए पाणी होत का?
थांब, लगेच नाही
आणि हे पाणी
आणि मग नंतर ते
लगेच नाही म्हटलं तर चालतं, थोड्या वेळाने जरा असं असं हा.
आता साईडला बघा मित्रांनो.
आणि हे मिठाचं
नंतर मग ते
पाणी
पाणी टाकलं.
पाणी टाक सोडायचं.
सोडायचं.
हळदी मिठाचं.
हे असं फ्राय करायचं आणि मस्त पावसामध्ये खायचं.
पिशवी आण, पिशवी. ए पिशवी आण.
फणसाचे गर फ्राय.
इकडं
एक गरम होऊन दे, थंड होऊ दे जरा अगदी.
हे बघा,
हे बघा,
आणि आता हे पिशवीत टाकतोय आम्ही.
हे असं पिशवीत टाकायचं.
पिशवीमध्ये टाकून ठेवायचं
एवढे गर तर फ्राय केलेले आहेत.
ए
एक फणस पूर्ण, एक फणसाची.
बघा, कुरकुरीत आहे, कुरकुरीत आहे. आपण आता हे खाऊया.
आणि ह्याला बांधून ठेवायचं, असं ओपन नाही करून ठेवायचं, नाही तर नरम होतील.
हा, नरम होणार.
असे एकदम बांधून ठेवायचं नीट पैकी.
ही आमची मावशी कुठल्या तरी व्हिडिओ मध्ये आले.
थांब मीनाक्षी.
अबे एक तर व्हिडिओ.